नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या तुरीच्या डाळीमध्ये घालून बनवलेल्या तिखट अशा चकोल्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा तेल घातलेला आहे. आणि यानंतर या डाळीला कुकरवर पाच ते सहा शिट्ट्यांना शिजवून घेतलेलं आहे. यानंतर डाळीमध्ये पाणी घालून तिला व्यवस्थित घोटून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, तेल टाकल्यामुळे डाळ अतिशय मऊ मुलायम अशी शिजलेली आहे. यानंतर इथे गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण नेहमीच्या पोळीपेक्षा जाडसर अशी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. यानंतर ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये शंकरपाळ्या कापून घेतो त्याचप्रमाणे चाकूच्या मदतीने किंवा तुमच्याकडे जर फिरकी असेल तर त्याच्या मदतीने आपण याच्या चकोल्या कापून घेणार आहोत. आणि यानंतर या सर्व चकोल्या सुटसुटीत करून एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर याच्या फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक टेबलस्पून तूप घालायचं आहे. यानंतर एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुटली की त्यामध्ये कढीपत्ता, हिरव्या मिरचीचे काही तुकडे आणि आठ ते दहा लसू लसणाच्या पाकळ्या यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक छोटा टोमॅटो हे दोन्ही यामध्ये परतून घ्यायचं आहे. टोमॅटो छान नरम झाला की त्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. या ठिकाणी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. कांदा लसूण मसाल्याची चव मात्र इथे फार अप्रतिम आणि छान येते. तसेच डाळ चकोल्या छान तिखटही बनतात. यानंतर यामध्ये आपल्याला डाळ फोडणीला घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ आणि कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. यानंतर हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून ही डाळ आपल्याला गॅसवर छान उकळून अशी घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता डाळ इथे छान उकळलेली आहे आणि यामध्ये आपण तयार चकोल्या घालणार आहोत आणि त्या व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. यानंतर ह्या चकोल्या शिजण्यासाठी आपल्याला यांना मंद गॅसवर काही वेळ ठेवायचा आहे. यानंतर पाच ते सात मिनिटांत तुम्ही इथे पाहू शकता या चकोल्या व्यवस्थित शिजून झालेल्या आहेत. त्यांना अतिशय नाजूक हाताने आपल्याला ढवळायचं आहे, अन्यथा त्या तुटू शकतात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चकोल्या छान मऊसूद अशा शिजलेल्या आहेत. मुळात चकोल्या ही आपली एक पारंपरिक रेसिपी आहे. काही ठिकाणी याला वरणफळ म्हणतात, काही ठिकाणी याला डाळफळ असे म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा. लहान मुलांना यामध्ये आपण तिखटाचे प्रमाण कमी करून जर दिले तर लहान मुलं देखील त्या चकोल्या आवडीने खातात. त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी घरी आवर्जून ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.